नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
फार्मर कप स्पर्धेत वैजापूर तालुक्यातील शंभूराजे शेतकरी गट प्रथम. 46 तालुक्यामध्ये 2022 पासून चालू असलेल्या पाणी फाउंडेशन अंतर्गत फार्मर कप स्पर्धेत वैजापूर तालुक्यामध्ये बळेगाव येथील शंभूराजे शेतकरी गट प्रथम क्रमांक पटकावला आहे. 2022, 2023 व 2024 अशा प्रकारे बळेगावातील शेतकरी गटाने तिन्ही वर्षात प्रथम क्रमांक पटकावून तालुक्यात एक हॅट्रिक बनवली आहे. यावेळी या गटात 50,000 व सन्मानचिन्ह पाणी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आमिर खान, किरण राव व कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते देण्यात आले. उपविजेते गटांमध्ये मनोली येथील जय योगेश्वर शेतकरी गट व पेंडेफळ येथील प्रगतिशील महिला शेतकरी गट यांचा समावेश आहे. IndiaNews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.